आपण जे अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतो, जसं आपल्याला नत्र लागतंय, स्फुरद लागतंय किंवा पालाश लागतो, तर सिलिकॉन पीक पोषणामध्ये कुठंच उपयोगी येत नाही मुळात.
हा, एक मिनिट हा. बरं बरं.
पण सिलिकॉन काय करतंय, सिलिकॉन हे दुसरे जे अन्नद्रव्य लागणारे तर ते अवेलेबल करून द्यायचं काम करते.
हा. हां, बोल.
म्हणजे नत्र पाहिजे त्याला, तर नत्र झाडापर्यंत घेऊन जाण्याचं काम कोण करतंय? सिलिकॉन. एक ब्रिज तयार करण्याचं काम करते झाडाच्या मुळामध्ये आणि त्या अन्नद्रव्यामध्ये. दुसरं, सिलिकॉन सगळ्यात महत्त्वाचं काम करते की जर दुष्काळ पडलेला आहे, कमी पाऊस आहे, जमिनीमध्ये कमी ओलावा आहे, तर कमी ओलाव्यामध्ये झाड टिकून राहण्यासाठी झाडामध्ये ती प्रतिकार क्षम शक्ती किंवा दुष्काळाला प्रतिकार करण्याची क्षम क्षमता त्या झाडामध्ये वाढवण्याचं काम करते. अन्नद्रव्याचं जास्त शोषण करण्याचं काम करते. हे असे महत्त्वाचे दोन तीन कामं हे सिलिकॉन करते. त्याच्यामुळे सिलिकॉनचं जर ॲप्लिकेशन केलं, त्याला सॅलिसिलिक ॲसिड ॲसिड म्हणतात सिलिकॉनला, किंवा सिलिकॉन नावाने बरेच प्रोडक्ट येतात, मग ते पावडर फॉर्ममध्ये येतात, लिक्विड फॉर्ममध्ये येतात. त्याचा वापर केला तर आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये उत्पन्नामध्ये वाढ मिळते.
बरं, आता एक महत्त्वाचं एकच मिनटं बोलतो.
हो.
आता तुम्ही मराठवाडा.